नमस्कार, GI news चॅनलच्या ठळक बातम्यात आपल्या सर्व दर्शकांचे स्वागत. अवैधरित्या MDची तस्करी करणाऱ्या टोळीस हॉटेलमधून अटक. धंतोली परिसरातील घटना. नागपूर शहरात धंतोली परिसरातील एका हॉटेलमध्ये धाड टाकत अवैधरित्या MD ड्रग्जची विल्हेवाट लावणाऱ्या 7 जणांना पोलिसांनी ताब्यात घेतल्याचे वृत्त नुकतेच आमच्या चॅनलला प्राप्त झाले आहे. प्राप्त माहितीनुसार नागपूर गुन्हे शाखेच्या पथकाला धंतोलीमधील कुंभारटोली परिसरात हॉटेल लोहारकरमध्ये काही जण अंमली पदार्थांची देवाणघेवाण करीत असल्याची गुप्त माहिती प्राप्त झाली होती. नागपूर गुन्हे शाखा पथकाने सामाजिक सुरक्षा विभागाच्या पथकाला सोबत घेत रेड केली. यामध्ये 7 आरोपींना 105 ग्रॅम MD रंगसह रंगेहात अटक करण्यात आली आहे. यातील 7ही आरोपींकडून एकूण 12 लाखांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला, ज्यात मोबाईल फोन, मोटारसायकल, अंमली पदार्थ व इतर साहित्यांचा समावेश आहे. अटक करण्यात आलेल्या आरोपींकडून एक मोठे रॅकेट उघड होण्याची दाट शक्यता आहे. सदरची कारवाई ही नागपूर शहराच्या गुन्हे शाखा पथक व सामाजिक सुरक्षा विभागाच्या पथकाने संयुक्तरित्या केली आहे. आपण पाहत होते जी न्यूज. आपल्या सभोवताल एखादी घटना, समस्या किंवा उपक्रम असतील तर आमच्या अधिकृत प्रतिनिधीस कळवा. आम्ही ते आमच्या चॅनलवर प्रसारित करण्याचा प्रयत्न करू. आपणास जर आमच्या बातम्यांचा नियमित अपडेट घ्यायचा असेल तर आत्ताच आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब व शेअर करा. जी न्यूज चॅनलकरिता चीफ ब्युरो, नागपूर.